नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप जास्त शुभेच्छा, कारण आज ना मी जास्त एक्सायटेड, कारण आपल्यासोबत सोटू पण आहे. <laughs> ओंकार, मला तुला विचारायला आवडेल की आज तू इथे आलायस आणि हास्यजत्रेमधला प्रोमो पडल्यानंतर पहिल्यांदा तू आज सगळ्यांना भेटतोयस, तर आज तू ह्यांना भेटताना तुझा आनंद कसा होता, एक्साइटमेंट होती आणि तुला काय वाटलं?
हा, म्हणजे आपण दिवाळी अशाही प्रकारे साजरी करतोय याचा आनंद आहेच, पण नेहमीच आपण सगळं शब्दात नाही मांडू शकत, तर तशीच भावना आहे.
मांडू शकतो.
म्हणजे बरं तर वाटतंय, खूप जास्त बरं वाटतंय. आणि इथेही हास्यजत्रा सुरू आहे, तर आणखी काही दिवसानंतर आपले स्किट्स असतील, तर ते सगळं जरा विचार करून मजा वाटते, खूप खूप मजा वाटते.
नवीन सीझन घेऊन येताना एक वेगळी एनर्जी असते, पण आपला एक माणूस पुन्हा येतो. तुम्ही बोललात की हा कुठे गेला नव्हता, पण प्रेक्षकांसाठी असतं ना की हा पुन्हा येतोय आणि ती वाटच बघत असतात की ओंकारला आणा, ओंकारला आणा. वेगळेच कमेंट्स होते आणि प्रत्येकाच्या फोटोज खाली पण वेगळे. जसं शिवाली मगाशी बोलली की माझ्या फोटो खाली कमेंट करायचे की ओंकारला पुन्हा घेऊन या, तर पुन्हा येतं. तर ती एनर्जी कशी आणि तुला काय वाटतं की पुन्हा तू सीझनमध्ये एन्जॉय करणार आहेस?
हो, मी म्हटल्याप्रमाणे की आता परत टीमला नव्याने किंवा परत जॉईन झाल्यामुळे आता त्या एनर्जी बरोबर स्वतःला जुळवून घेणं, जमवून घेणं हे खूप टफ काम आहे. म्हणजे मी दोन स्किट केल्यानंतर मला पहिल्या स्किटला मी अगदी त्या धुंदीत होतो की मी परत जॉईन केलंय, मामा आणि मामा मामी वगैरे. पण दुसऱ्या स्किटला मला लक्षात आलं की मी जरा बेसावध राहिलो की मला धडपडायला होईल, कारण ते तसंच आहे, ती एनर्जी आहे. म्हणजे मंच मोठा, काम मोठं, हे सगळं होत राहते, पण तिथे जे कलाकार म्हणून जे शिकायला किंवा मिळते ना घडायला, तर तेही खूप टफ आहे आणि ते पेलवताना खूप मजा येते, खूप मजा येते. म्हणजे खूप शिकायला मिळतं. ते काय मिळतं ना हे आपण म्हणजे आता बसल्यानंतर आपण सविस्तर बोलू शकतो की मला नेमकं नेमकं या स्किटमधनं तुम्ही काय विचार मिळतो. जसं मला काय सांगितलं की तो पृथ्वीचा तो शिक्षक, प्रत्येकाच्या त्या कॅरेक्टर मागे त्याचा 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 एक विचार आहे, त्याचा त्याचा माहिती नाही तो कसा कुठून इतक्या लवकर डेव्हलप होतोय. तर ते सगळं जे आहे ना ते मी मिस करत होतो, ते आता पुन्हा नव्याने सुरू होईल. त्यामुळे मला पण मी काय करतोय हे बघायला मी पण एक्साइटेड आहे.